महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखलं जाणारं कोयना धरण. कोयना धरण हे 105 TMC पाणी साठवण क्षमता असलेलं एक मोठं धरण आहे आणि या धरणाचा अंतर्गत परिसर हा 65 किलोमीटर इतका आहे. कोयना धरणातून कोयना नदीपात्रात दरवर्षी सिंचनासाठी पाणी सोडलं जातं, त्यामुळे बहुतांशी प्रश्न महाराष्ट्राचा सिंचनाचा, पिण्याच्या पाण्याचा हा कोयना धरणामुळे सुटला जातो आणि त्याचबरोबर लगतच्या कर्नाटक राज्याचा देखील पाणी प्रश्न बहुतांशी सुटला जातो. महाराष्ट्रासाठी बहुतांशी प्रकल्प म्हणून कोयना धरणाकडे बघितलं जातं. मात्र 65 वर्ष झाले कोयना धरणाच्या निर्मितीसाठी ज्यांनी आपली जमीन दिली त्या धरणग्रस्त कुटुंबांचा प्रश्न आजही प्रलंबित आहे. 65 वर्षानंतर 2017मध्ये खऱ्या अर्थानं श्रमिक मुक्ती दलाच्या माध्यमातून या प्रकल्पग्रस्तांचा लढा सुरू झाला आणि आज प्रकल्पग्रस्तांना जमीन वाटपाचा प्रस्ताव मंजूर झाला आहे. सर, कोयना प्रकल्पग्रस्तांच्या लढ्याला अखेर यश आलेलं दिसतंय, काय सांगाल या संदर्भामध्ये?
खरं तर कोयना धरणाचा सर्वे हा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये 1908 1909 सालामध्ये झाला होता. त्यावेळी मुंबई प्रांताच्या एका अधिकाऱ्यांनी कोयनेसह 32 प्रकल्प महाराष्ट्रामध्ये करण्याचा सरकारला प्रस्ताव दिला होता. त्यामध्ये दुसरं महायुद्ध आणि आणीबाणीमुळे ते प्रस्ताव रेंगाळला होता. नंतरच्या काळात 1942पासून कोयना धरणाचा सर्वे सुरू झाला आणि त्यानंतर महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि पाटण तालुक्याचे सुपुत्र लोकनेते बाळासाहेब देसाई यांनी या ठिकाणी कोयना धरण व्हावं म्हणून गावोगावी जाऊन लोकांना उठाव केला आणि खणाला खण आणि फणाला फण, प्रत्येक घरात कुटुंबाला नोकरी, शेतीला पाणी अशा प्रकारचं आश्वासन दिल्यामुळं या ठिकाणी कोयना धरणाला विरोध केला नाही. तत्कालीन एका ग ग खरे या नावाच्या व्यक्तीने 1918 1919च्या दरम्यान विरोध केला की कोयना धरण होऊ नये म्हणून, परंतु त्यावेळेला ब्रिटिश सरकारने त्यांना तुरुंगात टाकले. त्यानंतर ते पुण्यामध्ये इतिहासाचे तज्ज्ञ म्हणून या ठिकाणी नोकरीला लागले आणि कोयना धरण होत गेलं आणि त्यावेळेला सांगितलं गेलं होतं की कोयना धरणग्रस्त म्हणून एक चांगल्या प्रकारचं विकसनशील पुनर्वसन होईल, परंतु त्याकडे दुर्लक्ष झालं. त्यानंतर 1989-90च्या सालात क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी डॉक्टर भारत पाटणकर साहेबांच्या नेतृत्वाखाली कोयना धरणग्रस्तांचा एक मोर्चा झाला आणि त्या मोर्चामध्ये कोयना धरणग्रस्तांना 1986चा कायदा लागू केला आणि परत प्रक्रिया पुढं उजनीच्या लाभ क्षेत्रात जमीन मिळण्याची प्रक्रिया चालू झाली, परंतु त्या ठिकाणी पुढं प्रक्रिया सातत्य राहिलं नसल्यामुळे त्या ठिकाणी राहिलं. परंतु 2017 2018मध्ये कोयना धरणग्रस्तांची तिसऱ्या आणि चौथ्या पिढीनं संघर्ष केला. संघर्ष जेव्हा केला त्यावेळेला जेव्हा 60 वर्षात पहिल्यांदाच त्यावेळेला 19 मार्च 2018 रोजी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली विधानभवनात बैठक झाली. त्यामध्ये कोयना धरणग्रस्तांचे प्रश्न आणि कोयना अभयारण्यग्रस्तांचे प्रश्न तातडीनं सोडवावे म्हणून मंत्रालय स्तरावर उच्चस्तरीय कमिटी आणि जिल्हा स्तरावर टास्क फोर्स निर्मिती केली आणि त्याच्या माध्यमातून गेली 4 वर्षे खरा प्रकल्पग्रस्त कोण आहे ह्याचं काम चालू होतं. मधल्या काळात कोरोना आला, त्यामुळं काम काही काही रेंगाळलं, परंतु त्या ठिकाणी कोयना धरणग्रस्तांच्या चिकाटी पुढं सरकारला कोरोनाच्या काळातसुद्धा 2 आंदोलन केली लोकांनी आणि सरकारला बैठक घेऊन कोयना धरणग्रस्तांच्या प्रश्नाबाबत निर्णय घ्यायला लावले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या 5 एप्रिल 2021च्या मध्ये 16 मे 2022ला कोयना धरणग्रस्तांना प्रातिनिधिक स्वरूपात वाटप करायचं. 16 मे हा विशेष असा आहे की कोयना धरणाचा वर्धापन दिन असल्यामुळे त्या ठिकाणी 16 मे ही तारीख निवडलेली आहे. धरणानंतर लोक सावरत्यात तोवर भूकंप झाला, भूकंपात सावरत्यात तोपर्यंत अभयारण्य झालं आणि अभयारण्यात सावरत्यात तोवर लढा चालू झाला. कुठं तर जमीन मिळणार अशी लोकांना आशा झाली. लढ्यातून सरकारला जमीन देण्यापर्यंत भाग पाडलं, परंतु मागच्या वर्षी परत पावसाळ्यामध्ये भूस्खलन झालं. म्हणजे कोयना धरणग्रस्त असतील, कोयना अभयारण्यग्रस्त असतील, यांच्यावर सातत्यानं संकट येतात, परंतु या ठिकाणी लोक खचली नाहीत, लोक धीरानं उभी राहिली आणि लोकांनी संघर्ष केला आणि उद्याच्या कार्यक्रमामध्ये लोक विजयाकडे जातात. आम्ही संघटना म्हणून आमचा या प्रयत्न असेल की 2023 16 मे 2023पर्यंत 100% कोयना धरणग्रस्तांना जमीन वाटप होईल, यासाठी आमचा शेवटपर्यंत प्रयत्न राहील.
खरं तर हा विषय बराच जुना आहे, 65 वर्षापासून हा विषय रेंगाळत आहे, पण कोणी याच्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणून श्रमिक मुक्ती दलानं असं ठरवलं, काही विभागातील आमच्यासारखे यंग सगळी मुलं होती, त्यांनी ठरवलं की आपल्याला काहीतरी ह्या भागामध्ये एवढ्या वर्षापासून लोक वंचित आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. मग आम्ही डॉक्टर भारत पाटणकर साहेबांची भेट घेतली आणि त्यांना ही सर्व पार्श्वभूमी सांगितली की हे आपल्याला असं असं करायचं आहे. तर त्यांनी विचारात म्हटलं, एवढ्या वर्ष आम्ही हे करायचा प्रयत्न करतोय, पण भागातील काही लोकं असतील किंवा आपल्या तालुक्यातील काही लोकं आहेत ती एकत्र यायला तयार नाहीत, कारण की त्यांना काही राजकीय लोकांचा दबाव येतोय, त्यामुळं एकत्र संघटित होत नाहीत. तर आम्ही ठरवलं की आम्ही त्यांना शब्द दिला की काही झालं तरी आम्ही त्या लोकांना एकत्रित करतो, पण आपण हा लढा उभारू आणि जो गोरगरिबांना न्याय मिळवून द्यायचा आहे तो आपण मिळवून देऊ. मग त्यानंतर आम्ही 2017 सालापासून सुरुवात केली, गावोगावी बैठका घेतल्या, गावागावात जाऊन बैठका घेऊन सगळं सांगण्यात लोकांना समजावून सांगितलं की हे शासन आपल्याला देणं आहे, तर आपण का त्याचा पाठपुरावा करत नाही आणि आपल्याला डॉक्टर भारत पाटणकरांसारखं नेतृत्व मिळतंय, तर त्यांच्या माध्यमातून आपण हे आपलं जीवनाचं भलं करून घेऊया. ह्या वर्षी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सांगण्यात आलं की आत्ता आपण ह्या 16 मेला आपण वाटप करणार आहे. खरं तर हा धरणग्रस्तांसाठी सोन्याचा दिवस आहे. जर तर एवढ्या वर्ष प्रलंबित असलेला प्रश्न उद्यापासून मार्गी लागणार आहे. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की एवढ्या वर्ष हे कोणी केलं नाही, पण श्रमिक मुक्ती दलाच्या माध्यमातून मात्र हे सगळं काय होतंय याचा आम्हाला आनंद आहे.
सर, काय सांगाल की ज्या पद्धतीनं इथल्या धरणग्रस्तांची परवड होत होती, मात्र श्रमिक मुक्ती दलाच्या माध्यमानं जे केलं ते राजकीय नेत्यांनी केलं नाही, या संदर्भामध्ये काय सांगाल?
खरं तर हा राजकीय नेत्यांनीच सोडवण्यासारखा विषय होता, पण कधीच त्या राजकीय नेत्यांनी लोकांना फक्त कसं दाबून ठेवता येईल फक्त याचाच विचार केला. कधी लोकांचा न्याय लोकांना मिळवून द्यायचा प्रयत्न कधीही केला नाही. पण श्रमिक मुक्ती दलाला ह्या गोष्टी लक्षात आल्या आणि श्रमिक मुक्ती दलानं आज जे काही होणार आहे ते फक्त गोरगरिबांचं भलं होणार आहे एवढंच आम्ही सांगू इच्छितो.
तशीच आम्ही आता जमीन घेतल्यानंतर काय विकून पळणार नाही, कसून खाणार आहे आम्ही, कसून खाणार. पण आम्हाला गव्हर्नमेंटनं अगदी आनंदाची बातमी, आम्हाला अगदी शेवटपर्यंत सगळ्याला जमीन मिळावी असं माझं विनंती आहे.
तुम्ही किती किती वेळा आंदोलनं केली?
आम्ही 5 वर्षे झाले आता, 5 वर्षात आम्ही आंदोलन करतोय. सगळे लोक आमच्या बंधू बहिणी आणि सहकार्य आम्हाला भारत पाटणकर. हां, तसंच आता या बाकीच्या लोकांनी आम्हाला सहकार्य करावं आणि आम्हाला जमीन वाटप करावी अशी आमची आनंदाची बातमी.
उद्या 16 मे कोयना धरणाचा 61वा वर्धापन दिन आणि या निमित्तानं उद्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे कोयनानगरला कोयना धरणग्रस्तांना जमीन वाटप करण्यासाठी येणार आहेत अशी माहिती श्रमिक मुक्ती दलाच्या विश्वस्तांनी दिलेली आहे. परंतु कोयना धरणामध्ये बाधित शेतकरी, त्याचबरोबर कोयना धरणाच्या बाधित शेतकऱ्यांना जमीन कशा पद्धतीनं वाटप होणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु कोयना धरणामध्ये दुबार तिबार वाटप झालेले शेतकरी देखील आहेत आणि त्याचबरोबर या शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं जमीन वाटप होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.